हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तर भाऊ बहिणीनं, अजून तुमच्या पूनमताईचं काही जेवण नाही झालं. मस्त असा मसाले भाताचा बेत बनवलाय, पियानीच बनवलाय. मी शिवत होती जम्पर, ही काय इथे जम्पर चाललं होतं शिवायचं, पण आता जेवायचंय म्हणून बंद केलंय मी शिवायचं. काय शिवून टाकल्यात अजून. आता ही जोडलाय भाग आता. हे काय वेलवेट गिरायकाचं आहे तो. मग चला म्हणलं जेवणाच्या अगोदर आपलं करावं, म्हणजे जोडून घ्यावं. म्हणजे जेवण केलं म्हणजे काय थोडंफार. आता पुरी बघते ते TV, तसलं काय म्हणतात, गोष्टी नसतात का, गोष्टी लावल्या ते ते बघते ते पुरी TV. तर चला, आज बनवलेला आहे मस्त असा मसाले भात. तर बहिणींनो, सगळ्यांनी, भावा बहिणींनो, जेवायला या सगळ्यांनी. मस्त असा पिऊनी बनवलाय मसाले भात. तिलाच आणायला होती. आता मला पण जेवायचंय. जेवण करून आता मग कपडे शिवेन. आज जरा दिवसभर मी आरामच केला होता. सकाळी माझं जरा डोकं तर काही विचारलं नाही मी. आंघोळ केली तर डोकं इचरायला मला ही व्हायना. आज जरा झोपली होती ना, तसं तर माझं डोकं विचारलेलं नसतं, तुम्ही तर बघितलंय. तर चला, आज हाय मसाले भाताचा बेत भावा बहिणींना. पिऊलाच आणायला होती आता. पुरीचं चाललंय हो का, ही काय म्हणतात, डम्पिंग, येवल्याचा डम्पिंग बघायचं मालिका. बघा. काय काय म्हणताय ती, काय म्हणताय? येवलासा डम्पलिंग, येवलसा डम्पलिंग. तर पिऊ इथं जेवाय घेऊन ये बाय बा. जा. शिजला नव्हता का? असू दे, पाणी असल्यास चांगला लागतो. आता मसाले भात जास्त फडफडीत मला नाही आवडत बरं का. फडफडीत लय गोड नाही लागत. उठ ना पूर्वा, जेवायचं नाही का? अयो उठ, हो हो, मच्छर एवढा मार. हो हो हो, उठ उठ, नाही तर रात्रीचा चावत गेला पळा. अगं उठ ना पटकुनी. आणखी मग बॅट इकडं आहे, कुठं गेला ग? तर चला, आज मस्त पैकी असा भावा बहिणीनं बेत आहे जेवणाचा. तिथंच होता, कुठे गेला ग? बघ ग. हो हो हो, इकडं गेला बाय कुठं.
किती वेगळा असू शकतो?
पाणी आहे.
हा. मारला मारला.
म्हणजे मला शिजवायची
पुरी बघत बसते ते मालिका आणि मग माझं चालतं शिवायच्या मशनीचं काम. मग जेवण आता आमचं संघच आता होईल बरं का. पिऊ आणल, पिऊ देते मला काय काय टायमाला. सकाळी गेलते अपूर्वाने चपात्या. हा?
चला, आता डम्पलिंग बनवूया. ही जागा खूप चांगली आहे.
हा, मला बी आवडतं त्यांच्यावाने गोष्टी बघायला. येवल्याशा डम्पलिंग, येवल्याशा डम्पलिंग लागलंय ती गोष्टी.
मला ही जागा आणि मुलीने म्हटल्याप्रमाणे
तर आज कुणी कुणी काय काय बेत बनवला नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला.
घेतला आणि ती
आणि पिऊन केलेला भात कस काय तुम्हाला दाखवते मी, ती बी सांगा.
क्षणार्धात त्याचे
आता माझा मी केलेला मसाले भात तर बऱ्याच बहिणींना आवडतो बरं का. मला म्हणतात पूनमताई, मसाले भात बघितला की तोंडाला पाणी सुटतं तुम्ही केलेला मसाले भात बघितला की.
बाहेर घेऊन आली. सगळे जमा झाले आणि त्याचा सुगंध घेऊ लागले.
तर लय दिवस झाला आता वाटाणा भेटत नाही, त्याच्यामुळं मी पण आहे ना मसाले भात असा झणझणीत केलेला नाही. पाणी नाही आटलं अजून, किती राहिलंय?
हसून बोलत आणि या सगळ्याचा आनंद घेत होती. सगळ्यांनी खरोखर तिने बनवलेले डम्पलिंग्स आवडीने खाल्ले.
इथंच आणा आपल्याला. तर तुम्हाला दाखवते पिऊन केलेला मसाले भात मी कसं काय भाऊ बहिणी, नक्की सांगा कमेंटमध्ये. पियाने केलं, पियाने काढले चित्र, शिवण्या चित्र काढते, अपूर्वा चित्र काढते, भारी भारी चित्र काढते ते.
पण जसजसा दिवस मावळू लागला तिला घरी
हे काय तुम्हाला दाखवते मालिका कशी आहे, हो का?
रेस्टॉरंटचा विचार आला.
हो का?
ओनीने पाहिलं की ती काळजीत दिसतेय.
आहे का? हो का? असलं बघते ते ती. आज पाऊस लय सकाळपासून मरणाचा पाऊस येतो या.
नाही नाही, मी इतके खाल्ले की माझं पोट टम्म फुगलंय.
टम्मा फुगलं त्याचं पोट.
नाही, मला वाटतं
तर चला आज भात खायला भाऊ बहिणीनं, मसाले भाताचा बेत आहे. तर बेताचा व्हिडिओ काय मी टाकत नाही, पण चला म्हणलं आज टाकावाच व्हिडिओ म्हणून मी बनवते व्हिडिओ.
तू तिला हे काय विचारतोय?
उठ ना पोरे, जेवायचं नाही का? उठ ना. आणि खाली ठेवलं वय ती, तिथं लाव ना वर ती बेट. ऐकत नाही ते पोरे. उठा पटकीनं, चला जेवायला.
तिला निरोप दिला.
ए, तुला जेवायचं नाही का?
विटामिन सी के साथ नया एडवांस लक्स, जो मेरे चेहरे से दाग कम करे और कोलेजन में जो रहे बरकरार.
ती बॅट वर अडकव. नुसता पाऊस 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 चाललाय बघा बाहेर. काय नुसता पावसाचं टपा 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 पडतंय पाणी, दिसतंय का? संध्याकाळचं.
हो, सोनेरी तांदूळ सोनेरी आयुष्यासाठी. मी तुमच्यापैकी कोणालाच कधीच विसरणार नाही.
उठली का?
तुम्हा सगळ्यांना गुड बाय. ती बोटीत बसली आणि पोतं नीट खाली ठेवलं. तिने बनवायला सुरुवात केली, स्वतःशीच काम करत.
उठली काय जेवायला? उठले. जिपरे.
हिरव्या पानातून खाली डोंगराखाली मी भटकून आले इथे.
जिपरी दिसती काय ग तुला केस बांधल्यात की.
हात दोन्ही केसाला हात लावला.
मी बनवते पुन्हा जागा माझ्या डम्पलिंग घराकडे. ला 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 ला.
इवलासा डम्पलिंग, इवलासा डम्पलिंग, इवलासा डम्पलिंग.
लवकरच युकी नदीच्या तीरावर पोहोचली. चला, अर्ध्या अंतरावर आहे.
पिऊने केलाय भात.
ती धावतच निघाली धुळीच्या रस्त्यावरून आणि कुरडापर्यंत आली. आता मी काय करू बरं? परत कसं जायचं माहित नाही.
चला भात खायला भाऊ बहिणीनो, एक नंबर आहे मसाले भात.
बाहेर खाते का शिवान्या तू?
हा.
परत आणि
आता मी इथे आलीच आहे तर एक स्वादिष्ट डम्पलिंग खायला काही हरकत नाही.
मला लय आवडतो असा पाणी असल्यावर भात.
परत नाही. पण त्याच वेळी जमिनीत एक बीळ उघडलं गेलं आणि युकी त्यातून आत खेचली गेली. वाव! मी पुन्हा त्या इंद्रधनुष्यातून जाते. <laughs> एकदाची ती घरी पोहोचली. Home sweet home.
आपण त्यात खाऊ शिवानी.
चला, आता डम्पलिंग्स बनवूया. ती त्या पोत्यातील तांदळापासून खूप स्वादिष्ट डम्पलिंग्स बनवू लागली.
उश्या उश्या घे एका साईडला ती. ए पोरे.
लवकरच ती त्या विकू लागली आणि तिचे गिऱ्हाईकही हळूहळू वाढू लागले. युकी लवकरच एक श्रीमंत स्त्री झाली.
शिवन्या, इथं धर, मी हात धुवून आले.
युकी, ही जागा खरंच खूप छान आहे, पण तू विचित्र दिसणारी डम्पलिंग्स विकतेस हे माहितीये का तुला?
आपू दीदी, आपू दीदी.
हा जरा मजेशीर वाटतोय खरं तर. काय आहे हे? दिसतोय तरी ओनी सारखा.
ऊ!
ओ.
<laughs> युकी पूर्वीसारखीच होती, कदाचित पूर्वीपेक्षा जास्त आनंदी.
एवलासा डम्पलिंग, एवलासा डम्पलिंग.
You
काय भारी भात केलाय भाऊ बहिणीनो. चला जेवायला.
आता दुसरी लागली.
कृतज्ञ राजकुमार.
आता राजकुमाराची लागली.
जंगल ही एक मनमोहक आणि शांत अशी जागा असते, जिथे असतात अनेक गोष्टी आणि पशुपक्षी त्यांच्या गडद गुपितांसह.
अपूर्वा.
अशाच एका जंगलामध्ये एक राजा त्याचा नेहमीचा रस्ता चुकला होता.
मी बघितली. त्याला
जंगलात फिरताना त्याला
हा.
बघितली का?
जाणवलं की त्याला
हा. शिवन्या, लोणचं का नाही आणलं?
उडून उडून जा.
सुडू सुडू जा.
चला तुम्हाला दाखवते कस काय बेत भाताचा. हो का, पिऊने बनवलाय मस्त असा भात. होय पिया, कसा लागतोय?
एक नंबर. मामाला मावशीने जेवायला आहे.
हा, शिवणे आले लोणचं घेऊन. उघड डबा, डबा उघड.
दुसरं लावा ना.
थांब, मी लावते.
लोणचंच नाही राहिलं, थोडंच राहिलं त्या डब्यात लोणचं. चमचा का नाही आणलं त्यात लोणचं टाकायला?
थोडंच राहिलंय की.
मी नाही खातलंय लोणचं. तर सगळ्यांनी जेवायला आहे भावा बहिणींना.
बस का?
मसाले भात एक नंबर असा पिऊने बनवला.
हम्म, खा.
कुणाला कुणाला लोणचं घ्यायची?
इंद्रधनुष्यांच्या जगातील राजकुमारी.
नाही ना लागत.
हा ना.
एकेकाळी इतर राज्यांप्रमाणेच एक राज्य होतं. तिथला राजा हा खूप चांगला होता. त्याची प्रजा ही त्याच्यावर प्रेम करत असे आणि त्याचंही त्यांच्यावर तेवढंच प्रेम होतं. सर्व काही साधारण होतं.
हो.
चला ज्या ए, आवाज कमी कर.
हा, कदाचित एक गोष्ट सोडली तर राजकुमारी इलानी, जिचे केस जादुई इंद्रधनुष्यासारखे रंगीबेरंगी होते. बाबा, तुम्ही काळजी घ्यायला हवी.
आवाज कमी कर.
जेव्हा माझी गोड मुलगी माझी काळजी घेण्यासाठी आहे तर मला कशाची काळजी आहे? तू कुठे चालली आहेस बाळा?
मी सुद्धा उत्सवात सहभागी होणार आहे.
म्हणजे या राज्याच्या राजकुमारीचा मॅजिक शो. <laughs> मजा कर.
इलानीवर तिच्या लोकांचे किती प्रेम होते हे सर्वांना दिसत होते. ती खूप शांत आणि नम्र होती. राजाने तिला एकट्याने वाढवलं होतं.
चला भात खायला भाऊ बहिणींना.
महाराणी लिओरा एक दिवस अचानक गायब झाली आणि परत आलीच नाही. इलानी तिच्या आईला फारशी ओळखत नव्हती.
मस्त असा बेत आहे जेवणाचा.
अरे वा, तुला हं? हॅलो, माझं नाव रुबी आहे. मी एमरल्ड आहे. मी स्काय आहे. तुम्ही एक परी आहात? बिचारी मुलगी पहिल्यांदाच चांगल्या व्यक्तींना भेटते.
किमान इलियोनासाठी तरी नाही. आपल्या आईबद्दल वाईट शब्द ऐकून इलानी खूप चिडली. तुम्ही माझ्या आईचा अपमान नाही करू शकत. <laughs> बाळा, तुझी आई आमची बहीण होती. आम्ही तुझ्या मावश्या आहोत इलानी, आणि तू काळ्या चक्किणीला लढाईत हरवावे अशी आमची इच्छा आहे. ती इंद्रधनुष्याचं जग नष्ट करते. इलानी गोंधळून गेली. इंद्रधनुष्याचं जग, शॅडो क्वीन, हे का?
कसं वाटला बेत?
आम्ही सांगितलं त्यावर विचार कर. इलानी पूर्णपणे गोंधळून गेली. बाबा, त्या कशाबद्दल बोलत होत्या? ते इंद्रधनुष्याचं जग आणि शॅडो क्वीनची काय भानगड आहे?
एक नंबर मसाले भात.
ते तर खोटं बोलताय.
चला जेवाय.
नाही, मला नाही वाटत. तुम्ही कधीच आईबद्दल बोलला नाही. प्लीज मला सांगा ना.
तुझी आई इंद्रधनुष्य जगातली परी होती आणि त्या आलेल्या पर्या खरंच तिच्या बहिणी होत्या.
आई एक परी होती, पण त्या परी तर मला खूप अहंकारी वाटत होत्या.
तिखट नाही केला पूर्वा.
हो, कारण त्यांना प्रत्येकाला इंद्रधनुष्याचा रंग होता, पण तुझ्या आईला.
तिखट नाही ना का? हा.
तू इंद्रधनुष्यातल्या जगातली परी नाहीस, कारण तुझ्याकडे रंगच नाही. तू असं कसं म्हणू शकतोस? शेवटी मी तुझी बहीण आहे. तुला खात्री आहे का?
शिवण्याने नाही घेतलं लोणचं खायला का गं?
आणि अशा प्रकारे आमची भेट झाली. जेव्हा तिच्या बहिणींना आमच्याबद्दल समजले तेव्हा त्यांनी आमची भयंकर थट्टा केली, पण त्याने काही फरक पडला नाही, कारण अखेर ती आनंदी होती.
लोणचं का ठेवून आली?
पण मग तिला काय झालं?
का ठेवलं म्हणा?
अगं, तू लहान असताना शॅडो क्वीनने इंद्रधनुष्य जगाची ताकद ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला.
मग लागत होतं.
इलोरा तिच्या बहिणींना वाचवण्यासाठी गेली, पण तिला हरवून सुद्धा
तुझी आई परत आली नाही.
इलानीने शांतपणे या गोष्टीचा विचार केला. बाबा, मला त्यांच्याकडे जायचंय.
चला बाबा बहिणींनो, कसा वाटला बेत
इलानी, मी जे काही बोललो ते तू ऐकले नाहीस का?
मी सगळं ऐकलं, पण त्या शॅडो क्वीनला थांबवावं लागेल.
नक्की सांगा.
आईने मार्ग शोधला होता, मी सुद्धा शोधेन.
तिच्या बहिणी हे करू शकतात.
चला
त्यांना नाही जमणार. आणि बाबा, तसंही शेवटी ती शॅडो क्वीन माझ्या मागे सुद्धा येईलच.
बाय बाय सगळ्यांना. मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
राजाने इलानीला एक हार दिला.
बाय.
बाय.
तुझी आई इंद्रधनुष्य जगातील लोकांना.
बाय.